त्यांचं खूप होल्ड आणि कमांड होता दहावीच्या विद्यार्थ्यांवर. ते ऑब्झर्वेशनवरून कळत होतं, कारण एका शिक्षकाचा होल्ड असेल त्या विद्यार्थ्यांवर तर मुलं बरोबर त्यांचं अनुकरण करतात आणि बरेचसे स्टुडंट्स त्यांचे खूप फॅन आहेत, कारण त्यांचा तो होल्ड होता, त्यांचं ते प्रचंड छान असं नॉलेज आहे. मग विज्ञान प्रदर्शन असेल किंवा इतर कोणत्या ॲक्टिव्हिटी असतील त्याच्यामध्ये ते हिरिरीने भाग घेताना दिसले आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड रिस्पेक्ट केव्हाही दिसला. तर असेही सर आहेत. आणखीन त्यांच्यासोबत संबंध आला तो म्हणजे आत्ता जी रिसेंटली आम्ही AIचं ट्रेनिंग घेतलं, आम्ही दोघांनी ते ट्रेनिंग घेतलं. ते आत्तासुद्धा आम्ही इथे शिक्षकांना काही ट्रेनिंग दिलं, त्यातून मला जे MR. Patil sir observe झाले की खरंच त्यांनी हे ट्रेनिंग देण्यासाठी स्वतः मेहनत घेतलेली दिसून येते लगेच ती, कारण आम्हाला जे तिथे शिकवण्यात आलं ते अगदी बेस होतं की AIचं फार डिटेलमध्ये नव्हतं सांगितलेलं किंवा ज्या काही इन्फॉर्मेशन आम्हाला प्रोव्हाइड केली होती in the form of documents ती अगदी डिटेल्स थोडीशीच होती, पण त्याच्यातलं डेप्थमध्ये जाऊन सरांनी स्वतः प्रिपेअर्ड केलं आणि ते सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यातला जो अभ्यासू शिक्षक हा तेव्हा मला लक्षात आला, म्हणजे ते ऑब्व्हियसली ते आहेत, पण एक मला जे लक्षात आलं ते त्यांचे गुण सांगते. तर अशा प्रकारे हरवून असे MR. Patil sir आहेत. सर, आपलं मला वाटतं 2-3 दिवसापूर्वीच बोलणं झालं होतं, त्यांनी त्यांची व्यथा असंच बोलून दाखवली होती की अशा प्रकारे त्यांचे आई वडील आजारी असतात आणि ते त्यांचं घरी राहणं, ते एकुलते एक आहेत आणि कुटुंबाकडे लक्ष देणं हे फार गरजेचं आहे. आणि तेव्हा मनोमन मलाही असं वाटलं की नाही, सरांची ही इच्छा पूर्ण हो, आणि मग त्यामुळे मला फार आनंद झाला ते ऐकून की तुम्ही आता तुमच्या कुटुंबाजवळ जाणार आहात. निश्चितपणे तुमच्या आईवडिलांची तुम्ही छान प्रकारे काळजी घ्याल. तुमचंसुद्धा उर्वरित आयुष्य सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं जावं असं मी सर्वांच्या वतीने प्रार्थना करते. आणि तुमचं लहान बाळ आहे तर त्याच्याही उज्ज्वल भवितव्यासाठी त्यांनी छान एज्युकेशन घ्यावं आणि त्याने त्याच्या आवडत्या करिअरमध्ये त्यांनी उत्तुंग भरारी घ्यावी आणि तुमचं कौटुंबिक आयुष्य खूप छान जावं असं मी शुभेच्छा देते सर्वांच्या वतीने. त्यानंतर मी बोलेन फरडे सर यांच्यापेक्षा लहान असावेत, मग तुमचं नंतर बोलते. गावडे सरांबद्दल बोलते. तर गावडे सरांना I guess 2 वर्ष झालेले आहेत. गावडे सर एक थोडी युनिक पर्सनॅलिटी आहे हे आपण सगळेच जाणतोच. ते त्यांच्या मतावर ठाम आहेत. हा अनुभव ते पार्टीच्या विषयावरून मला लक्षात आला. नाही, आपला जो काही आले आपली ती भूमिका असते. आपल्याला कसं होतं, आपण इन्फ्लुअन्स होतो, कोणी आपल्याला काही सांगितलं की आपण तसं वागायला जातो, पण he is a very firm in her whatever opinion. त्यांचं जे काही मत आहे त्याच्याबद्दल ते फर्म आहेत. हा झाला एक साधा मुद्दा, पण खरं तर त्यांची वैचारिक लेवलसुद्धा खूप छान आहे. इंटेलेक्च्युअली ते खूप ग्रेट आहेत. हे आपण आत्तापर्यंत बघतो की मोखाड्याचं नाव त्यांनी अगदी पार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथपर्यंत ते गेले, पण ज्यावेळेला आपण त्यांना कॉंग्रॅच्युलेट करतो तेव्हा ते आवर्जून म्हणायचे की हे माझं श्रेय नाही तर हे आपल्या शाळेचं श्रेय आहे. आपल्या शाळेला ते क्रेडिट ते देत होते, शाळेला, आपल्या या संस्थेला, आपल्या शाखेला ते क्रेडिट देत होते. हा त्यांचा मला वाटतं मोठेपण आहे. आणि एकदम साधं त्यांचं बोलणं आहे. त्यानंतर एक आणखी महत्त्वाचा गुण म्हणजे ते सुद्धा यांच्यासारखेच कोणत्याही वेळी त्यांना बोलायला सांगितलं तर त्यांचं वक्तृत्व एकदम वाखाणण्याजोगं आहे. चारोळ्या म्हणजे जणू काही त्या अशा पटापट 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 बाहेर पडतात आणि मग आपल्या लक्षात येतं, बापरे एवढं कधी यांना लक्षात ठेवतात. तर इतक्या उत्तम प्रकारे ते छान प्रकारे त्यांचं वक्तृत्व बोलतात किंवा सूत्रसंचालन असेल, म्हणजे हे फरडे सर असतील किंवा गावडे सर असतील किंवा पवार सर, की केव्हाही ते ऑलवेज रेडी, म्हणजे ते जसे की ट्रेंडच आहेत प्रॉपर. जसं एका मशीनला आपण AIमध्ये शिकलो त्याला कसं ट्रेनिंग दिलेलं असतं की तो डाटा फीड केला आणि त्याला आता कधीही सांगा ते काम तो करतो. तसे तिघंजण आहेत की अँकरिंगच्या बाबतीमध्ये अगदी छान ते बोलतात. तर असे हे गावडे सर आहेत, अतिशय हुशार आहेत, त्यांचं नॉलेज खूप छान आहे, त्यांना I guess experience आहे सिनियरचा आणि यांनी त्यांना तो विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच दिला असेल. तर गावडे सर, तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड मला फार माहिती नाही, कारण त्यावर आपण कधी फारशी चर्चा केलेली नाही, पण तरी तुम्हाला आणि तुमच्या फॅमिली मेंबर्सना आम्हा सर्वांच्या वतीने दीर्घायुष्यासाठी, उज्ज्वल भवितव्यासाठी, सुखसमृद्धीसाठी मी प्रार्थना करते. त्यानंतर वळते मी फरडे.
त्यांचा नंतर कार्यक्रम
कोणाचा?
बोला.
बोलून घेऊ द्या.
हा का?
मग बघू ना.
नाही नाही, परत घ्यायचं आहे त्यांचं, सेपरेट घ्यायचं आहे.
बरं, आता थोडंसंच बोलते ना.
नाही नाही.
बरं, पुन्हा एकदा तिघांना शुभेच्छा.